विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण जो प्रश्न पाहणार आहे बघा, तर 1 पासून सुरू होणाऱ्या क्रमागत म्हणजे क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढायची ते पाहणार आहे बघा. आता 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक अशा 50 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, कशी बेरीज करायची बघा. तर मित्रांनो, यासाठी एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे. या संख्यांची बेरीज करायची असेल तर एक सूत्र लक्षात ठेवा. काय सूत्र आहे? शेवटची संख्या आपल्याला दिलेल्या संख्यांपैकी शेवटची संख्या, पण ह्या संख्या 1 पासून सुरू पाहिजेत बरं का. 1 पासून सुरू होणाऱ्या नैसर्गिक संख्या पाहिजेत, गुणिले त्या पुढील संख्या भागिले 2. मग आता मित्रांनो बघा, या ठिकाणी शेवटची संख्या कोणती आहे? 50. शेवटची संख्या कोणती आहे? 50. आणि त्या पुढील म्हणजे 50च्या पुढची संख्या कोणती असते? 51 भागिले 2. आता बघा, सहज इथं सोडवायचंय. तर बघा, 50ला 2ने भाग जातो बघा, बे एक बे, बे दुने 4, 1 उरला, बे पंचे 10, काय उरलं? 25 गुणिले 51. तर बघा आता गुणाकार करा, 25 एके 25, हातचाला 2, 25 पाचे 125, 125 आणि 2 127, किती आलं? 1275. बघा इथं पर्याय बघा, तर 1275 असं उत्तर आहे. आता तुम्हाला म्हटलं बघा, पुढं अजून एक प्रश्न लिहितो मी. बघा इथं एक प्रश्न लिहितो. प्रश्न 1 पासून 10 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, असा एक प्रश्न दिलाय समजा. तर मग आपण काय करणार? शेवटची संख्या घेणार, बेरीज शेवटची संख्या 10, 10च्या पुढची संख्या 11 भागिले 2. 10ला 2ने भाग जातो, बे पंचे 10, काय आलं? 5 गुणिले 11, अकरा पाचे 55. म्हणजे 1 पासून 10 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली मित्रांनो? 55. अजून एखादं गणित घेऊया आपण. बघा इथं लिहितो प्रश्न, काय बेरीज आहे बघा, काय प्रश्न आहे, 1 अधिक 2 अधिक 3 पासून 60 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती? तर कसं सोडवायचं? तर बघा, बेरीज शेवटची संख्या 60, 60च्या पुढची संख्या 61 भागिले 2, 60ला 2ने भाग जातो, बे एक बे, बे त्रिक 6, बे शून्य शून्य. आता बघा <clears throat> यांचा गुणाकार होणार, 0 तसाच घेऊया, 3 1 3, 3 सक 18. किती आली बेरीज बघा, 1830. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे असं गणित आलं तुम्हाला की हे अशा पद्धतीने सोडवायचे. असे नवनवीन अनेक व्हिडिओ मी तुम्हाला आता अपलोड करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.